रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय रसगुल्ले. तर बघा इथे किती छान झालेले आहेत रसगुल्ले. आपल्याला घरच्या दुधापासून बनवलेले रसगुल्ले आहेत. बघा किती छान झालेले आहेत. तर रेसिपीला सुरुवात करूया. चला रसगुल्ले बनवायला घेऊया. आज आपल्याला इथे रसगुल्ले बनवायचे, त्याच्यासाठी आपण इथे घेतोय दीड लिटर दूध. ते चांगलं उकळून, आता इथे आपण दूध चांगलं उकळून घेऊया आणि मग बाकीची प्रोसेस करूया. व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. दुधाला बघा उकळी आलेली आहे आणि अजून थोडीशी उकळी घ्यायची आपण. तोपर्यंत इथे एक लिंबू कापून आणि रस काढून घेऊया वाटीमध्ये. छान उकळी आलेली आपल्याला. आता आपण त्याच्यामध्ये हे लिंबू पाणी बनवलेलं ते घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला दूध लगेच फुटणार, हलवत राहायचं आहे. इथं आपल्याला दूध एकदम मस्त असं फुटून झालेलं आहे. बघा किती छान फुटलेलं आहे दूध मस्त. आता आपण हे गाळून घेऊया. दूध फुटता वेळेस असंच फुटलं पाहिजे आणि त्याच्यावर पूर्ण असं दुधाचा कलर राहिला नाही पाहिजे, पूर्ण पाण्याचा कलर झालेला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला उकळत्या दुधामध्ये लिंबू आणि पाणी एकत्र करून टाकायचं आहे. इथं माझ्यावालं दोन लिटर दूध होतं, मला वाटलं दीड लिटर आहे, पण ते दोन लिटर दूध होतं. मी आधी एकच लिंबू टाकलं होतं, ते तुम्हाला मी दाखवायचं विसरून गेले. तर इथं मला तीन लिंब लागलेत. दूध असं झालेलं आहे बघा, एकदम व्यवस्थित फुटून झालेलं आहे. तर आता आपण हे गाळून घेऊया. आता मी इथे एक चाळण घेतली, चाळणीवरती एक कॉटनचं उपरणं टाकलेलं आहे, खाली एक पातेलं ठेवलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये दूध गाळून घेऊया हे फुटलेलं. आपण ज्यावेळेस दूध फोडतो त्यावेळेस आपल्याला वाटतं की आपण एक लिंबू टाकलं आणि दूध फुटलं तर दूध फुटलं असं वाटतंय, पण ते दूध ढवळच दिसतंय. तर त्याच्यासाठी आपण त्याच्यात पुन्हा लिंबू पिळायचं आहे, म्हणजे मग आपल्याला पूर्णपणे दूध फुटलं जातं. तर इथं आपल्याला बघा आपण जे पनीरला बनवतो असंच आपल्याला दूध झालेलं आहे. आता याच्यावर आपण पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे जे खालचं पाणी निघलेलं त्याचा पण वापर करून घ्यायचा आहे. आपण हे दूध का बरं धुवून घेतो व्यवस्थित, तर त्याच्यात जे लिंबाचा रस जो असतो ना तो निघून जाण्यासाठी. लिंबाचा वास निघून गेला तर वास बाकीचा येत नाही. तर आज असं आपण त्याला पाणी शिपडून धुवून घ्यायचं आहे आणि आपण आता हे थोड्या वेळ थंड होऊन देणार आहोत व्यवस्थित. आता पिळून घेऊया. आता इथं दूध फुटल्याचं पाणी एवढं निघालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कणिक मळायला, पीठ मळायला किंवा भाजीला पण घालू शकतो हे. तर आता हे पाणी आपण असंच ठेवून देणार आहोत.
पनीर आपल्याला छान असं थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर व्हिडिओ कुठून बघता कुठून नाही मला कळवा. तर तुम्हाला माझ्यावाली आजची रसगुल्ल्याची रेसिपी पण कशी वाटते कशी नाही ते पण कळवा. तर चला पुढची प्रोसेस करायला घेऊया आणि आता हे थोड्या वेळासाठी ठेवून देऊया. ठेवून द्यायचं म्हणजे असं त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, पाणी त्याच्यात ठेवायचं नाही आहे, असं पिळून काढायचं पाणी. आणि फ्रीजमध्ये आपल्याला ठेवायचं नाही, असंच ठेवायचं आहे. ते थंड झालेलं आहे. तर आपण आता ते एका ताटामध्ये काढून घेतोय. ताटामध्ये काढून घेऊन आपल्याला चांगलं असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. ते त्याला आधी मोकळं करून घ्यायचं, असं मोकळं करून घ्यायचं आणि मग असं हाताने चांगलं रगडायचं. असं ह्यो हात लावायचा इथं, असा तळ हात जो आहे हे हाताने जसं आपण बाजरीचं पीठ मळतो भाकरीला तसं मळून घ्यायचं आपल्याला. एकदम मऊ लुसलुशीत करायचं. आधी हे गोळे पूर्ण फोडून घ्यायचे आपल्याला. आता इथं गोळे चांगले मस्तपैकी फोडून झालेले सगळे व्यवस्थित. तर आता आपण असं हे पीठ असं जसं बाजरीच्या भाकरीला पीठ मळतो तसं मळून घ्यायचं, असं हाताने रगडून घ्यायचं आणि गोळा तयार करून घ्यायचा छान असं. इथं आपलं पीठ असं छान असं मळून झालेलं आहे. असं जसं आपण बाजरीचं गव्हाचं पीठ मळतो असं मळून झालेलं आहे, एकदम मुंडा असं एकदम मस्त छान होतो. तर आपलं पीठ मळून झाल्याच्या नंतर आपण एक असा गोळा घेऊन असा हातावर करून बघायचा आहे, गोळा नीट व्यवस्थित तयार होतो की काय. असा गोळा एकदम असा मऊ मऊ करून घ्यायचा रसगुल्ल्याचा आणि असं साईडला ठेवून घ्यायचे. तर सगळे गोळे आता आपण असे तयार करून घेऊया. एकदम छान असं पीठ मळून झालेलं आहे आपल्याला. आपल्याला गोळे तयार करून घ्यायच्या आधी आपण थोडंसं पाक शिजायला घालून देऊया, म्हणजे आपल्याला पाक होऊपर्यंत त्याला उकळी आणि आपल्याला गोळे तयार होऊपर्यंत. इथे मी दीड वाटी साखर घेतली आणि बाकीचं पाणी घालूया. दीड वाटी साखर घेतली तर आपल्याला इथं चार वाटी पाणी घ्यायचं आहे, भरपूर लागतं म्हणून चार वाटी पाणी घेतले मी इथं. आता पाक शिजायला ठेवून देऊया. इथं आपल्याला पूर्ण रसगुल्ले बनवून झालेले आहे बघा. आता त्याला एक थोडीशी उकळी आलेली आहे. आता आपण अजून शिजवून घेतोय त्याच्यात. आता गॅस थोडासा मोठा करायचा आणि शिजून घ्यायचा. इथे आपण नऊ मिनिटं असे रसगुल्ले शिजवून घेतलेले आहेत. जवळजवळ मला नऊ ते दहा मिनिटं असे शिजवायला लागले आणि आता आपण त्याला अजून दोन मिनिटं शिजवून घेणार आहोत झाकण ठेवून. आता झाकण ठेवून देऊया त्याच्यावर वरती आपण.
इथं आपल्याला दोन मिनिटं झालेली, आता आपण झाकण काढून बघूया. तर इथे बघा दोन मिनिटानंतर आपण फुगलेले पण आहे. तर आता आपल्याला याची प्रोसेस पूर्ण झालेली आहे, काढून घेऊया एका बाउलमध्ये. आता गॅस बंद करून देऊया. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंट करून कळवा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. आता आपण याचा गॅस बंद करून देऊया, काढून घेऊया. तर इथे बघा आपल्याला गुलाबजाम किती मोठे मोठे फुगलेले आहेत, किती छान झालेले आहेत बघा. आपण एक दोन वाटीत घेऊन बघूया आणि तोडून पण बघूया. तर इथे रसगुल्ले घेतलेले चार, तर इथे मी चार रसगुल्ले घेतलेले आहेत बघा, किती छान झालेले आहेत, मस्त असे झालेले आहेत. फुगले पण खूप छान फुगलेले आहेत बघा, किती मोठे मोठे झालेले आहेत. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंट करून कळवा. तर एक मी तुम्हाला फोडून दाखवते बघा. तर एकदम आतून एकदम असे बघा किती छान रस गळतोय आणि किती छान झालेले आहेत बघा मधून पण. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंट करून कळवा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.